श्री स्वामी समर्थ. सन 2025 मधील पहिला मोठा सण म्हणजे मकर संक्रांती. इंग्रजी नववर्ष सुरू झाले की बाजारात पतंग, सुगड, तिळगुळाचे सामान, वाहन सामान याचा भरणा सुरू होतो. मकर संक्रांतीची लगबग सुरू होते. संक्रांतीचा उत्सव हा निसर्गाचा उत्सव आहे. पौष महिन्यात सूर्य मकर राशीत प्रवेश करतो, म्हणून या उत्सवाला मकर संक्रांत म्हणतात. सूर्य आपली पृथ्वीकडील परिभ्रमणाची दिशा बदलतो. तो सहजतेने उत्तरेकडे सरकत जात असतो, म्हणून त्या काळाला उत्तरायण म्हणतात. या उत्सवाचे सांस्कृतिकदृष्ट्या आगळे महत्त्व आहे. सन 2025मध्ये मकर संक्रांती कधी आहे? मकर संक्रांतीला येणारे शुभ योग, शुभ मुहूर्त जाणून घेऊयात. चला. भारतीय सणांना केवळ धार्मिक आणि सांस्कृतिक महत्त्व असते असे नाही. वैज्ञानिक आणि आरोग्याच्या दृष्टीनेही भारतीय सणांचे महत्त्व अनन्यसाधारण आहे. हिवाळ्यातील थंडीचे शरीरावर, शरीराच्या अवयवांवर परिणाम होतात. शरीर आपले आखडून जातं. रक्ताभिसरण मंद होण्याची शक्यता असते. रक्तवाहिन्यांवर थंडीचा परिणाम झालेला असतो. शरीर रुक्ष झालेले असते. अशावेळी त्याला स्निग्धतेची गरज असते आणि तिळात हा स्निग्धतेचा गुण आहे. आयुर्वेदाच्या दृष्टीने तीळ हा ऋतूतील आदर्श खाद्याची गरज पूर्ण करतात. त्यामुळे मकर संक्रांतीला तिळगुळ खाण्याला महत्त्व आहे. मकर संक्रांतीला पतंग उडवण्याचीही प्रथा आहे. त्याच्या पाठीमागेही विशिष्ट अर्थ आहे. सामान्यरित्या पतंग उडवण्यासाठी मोकळ्या मैदानात एखाद्या इमारतीच्या छपरावर जावे लागते. त्यामुळे थंडीच्या दिवसात सूर्यस्नान घडते. मकर संक्रांती ही 14 जानेवारी 2025 या दिवशी आहे. संक्रमण पुण्यकाल सकाळी 8:54 ते सायंकाळी 4:54 पर्यंत आहे. अभिजित मुहूर्त आहे दुपारी 12:09 ते दुपारी 12:51. विजय मुहूर्त दुपारी 2:15 ते दुपारी 2:57. गोधूली मुहूर्त आहे सायंकाळी 5:53 ते 6:10. अमृतकाल सकाळी 7:55 ते 9:29. सूर्य जेव्हा मकर राशीत प्रवेश करतो तेव्हा मकर संक्रांत साजरी केली जाते. मकर संक्रांत हा सण देशातील विविध राज्यांमध्ये उत्तरायण, पोंगल इत्यादी नावांनी ओळखला जातो. सर्वसाधारणपणे मकर संक्रांती 14 जानेवारीलाच येते. भारतीय संस्कृतीतील सगळ्या सणात इंग्रजी तारखेप्रमाणे येणारा एकमेव सण म्हणजे मकर संक्रांत. सूर्य दर महिन्याला एका राशीत प्रवेश करत असतो. वर्षभरात 12 राशीतून फिरताना दिसतो. अशा 12 राशींपैकी 12 संक्रांतींपैकी सूर्याचे धनुराशीतून मकर राशीत होणारे संक्रमण आपण मकर संक्रांत म्हणून साजरे करतो. सध्या 14-15 जानेवारीला सूर्याचा मकर राशीत प्रवेश होतो, म्हणून हा सण इंग्रजी कॅलेंडरप्रमाणे आहे. यंदाच्या मकर संक्रांतीला पुष्य नक्षत्राचा योग जुळून आला आहे. संपूर्ण भारतात मकर संक्रमण साजरे केले जाते. मकर संक्रमणामध्ये उत्तरायण आरंभ ही या सणाची मूलभूत संकल्पना आहे. सूर्याचे रोज निरीक्षण केले असता सूर्य हा 6 महिने उत्तरेकडे किंवा दक्षिणेकडे सरकताना दिसतो. थंडीपासून बचाव करण्यासाठी तिळगुळ यासारखे उष्ण पदार्थ खाणे, काळे कपडे घालणे अशा प्रथा सुरू झाल्या आहेत. कृषी संस्कृतीच्या साहचर्यातून या काळात शेतात पिकवलेले धान्य, फळे देवाला अर्पण करून एकमेकांना वाण देणे सुरू झाले. लोहडी पंजाबमध्ये म्हणतात, भोगाली बिहू आसाममध्ये, खिचडी संक्रांत बिहारमध्ये, पौष संक्रांत बंगालमध्ये, पोंगळ तामिळनाडूमध्ये, मकर वल्लाकू केरळ अशा वेगवेगळ्या नावाने संपूर्ण भारतात मकर संक्रमण साजरे केले जाते. या काळात स्नान, दानधर्म आदी कार्ये शुभ मानली जातात. दरम्यान महाराष्ट्रात 3 दिवस हा सण साजरा करण्यात येतो. 13 जानेवारीला भोगी, 14 तारखेला संक्रांत, 15 तारखेला किंक्रांत असे याला म्हटले जाते. संक्रांत म्हणजे संक्रमण, ओलांडून जाणे किंवा पुढे जाणे असा त्याचा अर्थ आहे. मकर संक्रांतीला दान करणे, गंगा स्नान करणे शुभ मानले जाते. धन्यवाद.